मोकळं करून टाकलेलं आहे. काजीला पण हातभार लागला पाहिजे कुठेतरी, म्हणून 3 लाख रुपयेपर्यंत कर्जाची माफी सुद्धा करायची आणि जी नियमितपणाने परतफेड करतील अशा शेतकऱ्यांसाठी वर्षाला 50,000 रुपये द्यायचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आता पोरं म्हणतील आम्ही काय करायचं, नोकरी नाही, कामधंदा नाही. तुमच्यासाठी पण 4,000 रुपये महिना द्यायचं ठरवलेलं आहे, जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत. आत्ताच मनात विचार आला होता की मागं आपल्याला सांगितलं की 15 लाख रुपये मिळणार आहे, आले का हो 15 लाख? नाही. 5 लाखाचा विमा पण काही तर कार्ड मिळाले तुम्हाला सगळ्यांना. ते माईक हलवू नको बाबा, एकदाच काही बी सेट कर, सारखं कमी जास्त कमी जास्त झाले की बिघडते घरी. 5 लाखाचा विमा मिळाला का कोणाला पंतप्रधानांचा? तर महात्मा फुले योजनेचा, आरोग्य योजनेचा सगळ्यांना लाभ मिळालेला आहे, तर त्याची मर्यादा कमी होती म्हणून आपल्या महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे की आता तो आरोग्य विमा हा 25 लाखापर्यंत न्यायचा ठरवलेला आहे आणि जास्तीत जास्त आजारांचा समावेश त्यामध्ये करायचा ठरवलेला आहे. महिला बचत गटांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा म्हणून त्यांना 5 लाखापर्यंतची कर्ज उपलब्ध करून द्यायचं या ठिकाणी आपल्या आघाडी सरकारने घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं खाद्यतेल, तूर डाळ कमी कर, थोडा कमी, रेशन दुकानावरती मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय घेतलेला आहे. कोणतं उत्तर प्रदेशचा एक मुख्यमंत्री येऊन गेलं आपल्या राज्यामध्ये, त्यांनी डायलॉग मारला, काय बटेंगे, काय बटेंगे तो कटेंगे. अरे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांनी उभा केलेला आहे, इथं असल्या गोष्टी होत नाहीत, बटेंगे कटेंगे कधी.
तिथं आम्ही दररोज एकामेकाची तोंड बघतो. वर कंटाळली, मुस्लिम द्वेषी राजकारण कंटाळली म्हणून आता महाराष्ट्र बिघडवायचं चाललेलं आहे. उत्तमरावांनी मागाशी सांगितलं, जाती धर्मात कसं तेढ निर्माण होईल ह्या दृष्टिकोनातून गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात विष कालवायचं काम भारतीय जनता पार्टीने केलं.